नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत गरमागरम असा थंडीमध्ये तुम्हाला खाऊसं वाटणारं मसूर डाळ तडका. गरम भातासोबत तर किती मस्तच लागेल आणि ते पण झटपट होणारं. तर चला तर बघूया अगदी सोप्या पद्धतीने. तर आपल्या सर्वांच्या घरात इझिली अवेलेबल अशी लाल मसूर डाळ असेलच. तर लाल मसूर डाळ आपण इथे ॲड करून घेणार आहोत. एका पातेल्यामध्ये मी एक कप भर करते. तुम्ही तुमच्या घरात जेवढी आवश्यक असेल, लोकं असतील त्या हिशोबाने ॲड करू शकता. मी आता यात पाणी ॲड करून ह्याला छान स्वच्छ दोन ते तीन वेळा आपण धुवून घेणार आहोत. मी हिला ऑफ कॅमेरा दोन ते तीन वेळा धुवून घेतली, तुम्हाला दाखवायला मी फक्त पाणी ॲड करून घेते. आणि आता आपली धुतलेली मसूर डाळ अशी दिसते. त्याच्यानंतर आपण हिला गॅसवर ठेवून घेऊया हाय फ्लेमवर अगदी दोन ते तीन मिनटं, कारण की जेव्हा आपलं ही उकळी मारते तेव्हा ही उतू जाते. आता ही बघा शिजल्यावर ही अशी दिसणार आहे. झाकण लावून हिला अगदी पाच सात मिनटं बाकीची तयारी करेपर्यंत आपण ह्याला झाकून ठेवणार आहोत. आपली मसूरची डाळ अशी शिजून रेडी आहे. आपण ह्याला थोडंसं गोठून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला अख्खे दाणे जास्त नको आहेत. तर आपण बघू शकता मी ह्याला रवीने पण थोडं हुसळून घेते. जर तुम्हाला अशीच हवी असेल तर तुम्ही तसंही करू शकता, और नाहीतर तुम्ही ह्याला छान प्रकारे रवीने घुटू शकता. तर हिला मी छान प्रकारे रवीने दोन ते तीन मिनटं घुटून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये अशी मस्त आपली मसूरची डाळ घुटून झालेली आहे. आता आपण इथे तडक्याची तयारी करूया. एका कढईमध्ये मी तेल करून घेते. तुम्ही ह्याच्यात तेल आणि थोडंसं घीचा पण आपला तुपाचाही वा वापर करू शकता, पण मी यात तेलाचा वापर करते. आपण यात मोहरी आधी ॲड करूया. मोहरी अशी छान आपली तडतडली की आपण जिरं पण ॲड करूया. जर तुमच्याकडे कढीपत्ता वगैरे कढीपत्ता असेल तर तुम्ही तो ॲड करू शकता. मी इथे उभ्या चिरलेल्या मिरच्या ॲड केल्या आहेत आणि त्यांना छान असं परतून घ्यायचं, कारण की तेलामध्ये तो तिखटपणा उतरला पाहिजे, जेणेकरून आपला दाल तडका अगदी मस्त चमचमीत लागेल. इथे मी स टेस्टसाठी एक सिक्रेट म्हणजे कोकम ॲड केलं आहे. कोकमने टेस्ट एकदमच बदलून जाते. यात आपण उभा चिरलेला कांदा ॲड करणार आहोत आणि उभे थोडेसे जाड चिरलेले टमाटर. ह्याला छान मस्त आपल्याला परतून घ्यायचं आहे हाय फ्लेमवर. हाय फ्लेमवर हे सर्व आयटम्स आपण फाय मिनिट्स परतून घ्यायचे आहेत. सोबतच मी अद्रक लसूण पेस्ट ॲड केली आहे. जर तुम्ही अद्रक लसूण पेस्टच्या ऐवजी जर ठेचलेला लसूणही ॲड केला तरीही चालेल, पण अद्रक लसूण एक छान मस्त अशी चव येते. सोबत यात मीठ, चवीनुसार मीठ ॲड केले आणि आपल्या घरातले मसाले अगदी थोडे ॲड करायचे, जास्त नाही करायचे, कारण की आपण यात मिरचीचा समावेश केला आहे. तुम्ही बाकी सर्व तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकता. आणि तुम्हाला मिरची स्किप करायची असेल तुम्ही तेही करू शकता, पण मिरची टाकून एकदा करून बघा, ही नक्की नक्कीच छान लागते. आता जी डाळ आपण फेटून घेतली होती त्यातली एक चमचा डाळ मी यात ॲड केली होती आणि त्यासोबत हे मिश्रण दोन मिनटं तेल सुटूसं शिजून दिलं होतं. आता जी आपली फेटलेली बाकीची डाळ आहे ती आपण आपल्या तडक्यामध्ये मस्त अशी ॲड करूया आणि हिला आपण उकळी येऊसं छान असं उकळून द्यायचं आहे. आणि अशी गरमागरम डाळ तडका रेडी आहे भातासोबत, चपातीसोबत.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कशी झाली ते नक्की सांगा.